आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
तळे कॉलेजचे प्राचार्य कांबळे सर यांना राज्यस्तरीय साहित्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तेजस फाउंडेशन नाशिक या संस्थेच्या वतीनं भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद सभागृहामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे 26/6/2024 रोजी माननीय नितीनजी देशमुख, माननीय आशिष सातपुते, निर्माता दिग्दर्शक, अभिनेत्री मानसी राणे, माननीय मेघा डोळस, निर्माता गीतकार, माननीय गायिका कडूबाई खरात या नामवंत मान्यवरांच्या शुभहस्ते कांबळे सर यांना गौरवपत्र, मानपत्र, गौरवचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कांबळे सर यांचे सच्चा समाजसेवक, बहुजनांचा सखा, प्रातिनिधिक दोन कविता संग्रह, अनेक वैचारिक, सामाजिक, शैक्षणिक लेख प्रकाशित झाले आहेत. तसेच मी बिघडलो कथासंग्रह, सांज कविता संग्रह प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा राज्यस्तरीय साहित्य गौरव पुरस्कार त्यांना देण्यात आला. तसेच त्यांना रोखठोक या न्यूजपेपरकडून राष्ट्रीय कवी साहित्य पुरस्कार माननीय सिने अभिनेत्री क्रांती रेडेकर व पोलीस ISI प्रमुख समीर वानखडे यांच्या हस्ते देण्यात आला.